बंदच करते गेल्या वर्षी ते आनंदाचा शिरा होता ते कुंकड गेला गण ते भुंग्यान खाल्ले दाळन दे ते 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 वंग असल्यासारखं अशी वेळ येऊ शकते नेत्यालाच महाराष्ट्रात राहता येणार नाही शेतकऱ्याच्या पदरात न्याय टाकणार म्हणजे टाकणार चॅलेंज सांगतो न्याय टाकणार शेतकऱ्याचा पदरात नाही काढू त्या काय होतं मोर्चे काढले त्यांना एक दमले पाहिजे ना थोडे ते आई तर खायल मिळालेलं लई दिवस त्यांना सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं खाल्लं आत्तापर्यंत त्यांनी त्यामुळं याच रस्त्यावर काय होतं सरकार मजा बघते त्यांची हिंडून दे थोडी येते माघारी पुन्हा त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो दादा ते म्हणतील तसंच होत नसतं ते म्हणजे काय कायदा नाहीत त्याच्यामुळं ते म्हणतील तसं होणार नाही मराठ्यांचं हैदराबादचं आहे त्या आधारे जी आर काढलेला आहे आणि आता येत्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा सातारा संस्थांच्या गॅजेटेअरच्या आधारे संस्थांच्या गॅजेटियरच्या आधारे तो सुद्धा जी आर निघतोय ते पण सुद्धा पुढचं लगेच सांगितलं होतं मला तो पण निघतोय कारण आमचं प्रत्येक गोष्ट ही आधार घेऊन केलेली त्याच्यामुळं आमच्या कितीही बोंबलू द्या धक्का सुद्धा लागत नाही मराठ्याच्या आरक्षणाला जी आरला सुद्धा मात्र एक आम्हाला खंतही राहतं मराठ्यांना काय द्यायचं म्हणलं की नेम लागते आणि त्यांना काय द्यायचं की मात्र नेम लागत नाहीत हे मात्र खूप खंतईवर आमची कारण त्यांना काहीच बघितलं जात नाही लगेच आरक्षण दिलं जातं योजना दिल्या जात्या न मागता त्यांच्या अंगावरती फेकलं जातं आम्हाला मात्र संघर्ष करावा लागतो नियमात असून सुद्धा ही मात्र मोठी खंत आहे आमची आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो झगडावं लागतं आमचं गॅजेट असून आम्हाला झगडावं लागतं झुंजावं लागतं सगळे पुरावे असून सुद्धा आम्हाला त्रास होतो मुद्दाम दिला जातो ही मात्र खंत आहे परंतु आम्ही कणखर खंबीर आहे आम्ही लढून मिळवणार आणि मिळवलेलं जाऊसुद्धा देणार नाहीत आता जे आर निघालाय मराठे सज्ज झालेले आता प्रमाणपत्रासाठी मराठ्यांनी तयारी सुरू करणं गरजे असते असं दबावात कोणाचा जे आर निघत नसतो आणि दबावात कोणाचा रद्द पण होत नसतो त्याला कायदेशीर आधार घेतलाय कायद्याचे सगळे निकष पूर्ण केलेत का कुठलाही शासन निर्णय करताना हे सरकारला बघावं लागत असतं एवढ्या साध्या सोप्या गोष्टी नसतात सरकार हा शब्द आहे परंतु संविधानाच्या सगळ्या चौकटीत राहून कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं त्याच्यामुळे कुठला दबावात आमचा असं किंवा कोणाचं असं जे आर निघत नाही आणि कोणाच्या दबावामुळे तो जे आर रद्द पण होत नसतो हे मात्र काँग्रेसच्या मोर्चाने दहा तारखेचा समजून घ्यावं मी मागही एकदा सांगितलं होतं बघा धनगर बांधव असतील आदिवासी बांधव असतील बंजारा बांधव असतील यांनी आता एकदा एकत्र बसणं गरजेचं आहे एकमेकाचे समज गैरसमज काढणं गरजेचं गर, गर गर आहे जर बंजारा समाजाच्या नोंद येत तर बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे या मताचे आपण आहे परंतु ही आरक्षणाची लढाई जे सत्य आहे ते सत्य मिळणारच आहे शंभर टक्के मिळणार आहे ना ओडंटीवार साहेब येतन खर तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणतायत ना ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच आहेत त्यांनी आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी तीनशे चौऱ्याहत्तर जाती संपवल्या खऱ्या कुणी ह्या ओडंटीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे कारण ओबीसी यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के मराठ्याचं हे समजून घेणं गरजेचं आहे खरा घात ओबीसींचा केला असेल तर यावल्याचे अलिबाबानी आणि हे आता हे काँग्रेसचे साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे त्यांनी त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं हे आपलं पक्के रेस्टरी झाली आता मग सोळा टक्के आरक्षण हे मराठ्याचं आहे ते मराठ्याच्या नावावरती आहे हे माहीत असताना सुद्धा दिलं याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळा जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलं कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो आमचं तर वाटलंच केलं देणार आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीशे चौऱ्याण्णवला दिलं उदाहरणार्थ पवार पवारसाहेब त्यांनी आमचं वाटलं केलं समजा पण त्यांनी आमचं दिलं ज्या पवारसाहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवलं येईनी ती प्रयोग त्यांना करायचा येवल्यावल्याचे शब्द आहेत ते परळीच्या टोळीनं घेतलेत आणि आता नवीन एक भिडू भेटला त्यांना वडंटीवार साहेब यांच्या तोंडून ते फक्त ओदून घेत कारण ती तलवारीची दांड्याची कोयत्याची शेरो शायरीतून तलवारीची आणखीन त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे त्यांना ते जातीय दंगली घडून आणायच्या ही त्यांचा प्रयोग आहे आम्ही तसे असतो त्या गोरगरीबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो जीव लावतो गोरगरीब ओबीसीला सुद्धा आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही कारण आम्ही उलट्या काळजाचे नाहीयेत हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसीच्या यांनी डावावर लावलाय इतक्या लावला उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते सध्या स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचे नेते म्हणते ते त्यांनी स्वतःच ओबीसी संपवण्याचा ठरवलेला आहे नाही काही एकाचं दोन जोडलं असत इतके भावनाशून्य लोक नाही आहेत इतके मनुष्य सोडलेले लोक नाही आहेत त्यांच्याच कुणीतरी जोडलं असेल ते वातावरण दूषित होण्यासाठी कारण त्यांना ते नाद आहे जसं की त्यांनी आता त्यांच्याच दसऱ्या दसऱ्यासुद्धा दूषित केलं ती त्यांना सवय आहेत त्यामुळे ते त्यांचंच कुणी असेल दुसऱ्यावर ढकली येईल ती त्यामुळे त्याच्यावर काय उत्तरं द्यायची गरज नाही आपल्याला आणि त्या विषयाला महत्व द्यायची पण काही गरज नाही त्यांना कळायला पाहिजे ना पण चव्हाला घेऊन चाललेत निजामाच्या अवलादी मनाला लावायचं लोकांना इकडच्या जिल्ह्यातले बीड जिल्ह्यात बोलवायचे ते जमतं का हा निजामाची आवलादि येते म्हणले का नाही स्टेटमेंट नाही नाही हे दुसरा विषय गुलामगिरीचा दुसऱ्या जिल्ह्यातले आणते मिश्या नाही फिश्या नाही काही नाही काही नाही एक दिसते ते असली ते म्हणतात निजामाच्या आहेत मराठी दुसरं म्हणणार तुम्ही गुलामीचं गॅजेट घ्या म्हणजे गुलाम समजेता दुसऱ्याला तुमची काय भाषा आहे दुसऱ्या जिल्ह्यातला धरून आणायचा आणि इकडे परळीच्या टोळीनं मिरवायचा तुम्हाला का तुमचं काळानं सुद्धा ज्या मराठीने तुम्हाला किती सांभाळलं किती उंची वाढवली हो त्यांच्या विरोधात असली घाण स्टेटमेंट करायची यांनीच वाढवलं हे हे जातीवाद यांनीच वाढवला सुरुवात यांनी केली आपण आधी बोललेलो नाही एक शब्द आपण त्यांना आधी बोललेलो नाही एक शब्द ते बोलल्यावर मात्र मी सोडू शकत नाही जातवाने भाऊ हो, माझ्या जातीला हिनवत असेल ना कुणी मी नाही सहन करू शकत आणि जे तुमचा प्रश्न आहे ना त्याबद्दल हो ते तर मराठ्याकडून किंवा बहुजनाकडून हिंदूकडून असं होऊच शकत नाही हे त्यांचे त्यांचेच गैरसमज पसरण्यासाठी करू शकतात कारण ते खुं करून केला नाही म्हणतात राव जिज अध्यात्म आहे तिथं सुद्धा आसरा दिला जातो राव काय नवीन पाळणा पाडला यांनी काय प्रश्न विचारता राहत त्यांच्याबद्दल जिज माणसाच yeah. मन बुद्धी शुद्ध केली जाते त्या अध्यात्माच्या ठिकाणी सुद्धा काय शब्द वापरले जाते एवढ्या महाराष्ट्राने बघितलं आणि यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहेत आपण यांना कोणतं म्हणलंय तेच म्हणते तेच दूषित वातावरण करतील त्यांच्या माणसाला तेच विरोध करतील दुसऱ्याचं वरबडून खायची सवय लागली जाऊ दे त्या विषयाचं काय ते असे का महत्व द्यायची गरज नाही आपल्याला तसले विषय भरपूर विषय शेतकऱ्याचे आहेत इथं मरणाचं संकट सापडले सगळे की हाल चालू आहेत मरणाच्या शेतकऱ्यांचे सरकार नुसतं सभा घेतय हर फुल लावतोय व्यासपीठाला आले की शायनिंग मध्ये येऊन जाते विमानाने येतात विमानाने जाते शेतकरी इकडे उद्ध्वस्त झालाय आता आप त्या आपल्या त्या शिल्लोडला ते सरपंच बिचारपूरग बसले तिकडे ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही आमचा तिकडं त्या धाराशिवला अमोल जाधव बसलाय तिकडे ध्यान द्यायला वेळ नाही ते करमाळ्याची ताई बसली तिथं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही परत त्या बारशीच्या ताई बसल्या का माय मावल्या तिकडे सरकारला धेन द्यायला वेळ नाही हा ते लेकरं मरालेत ना आंदोलन उपोषण करू करू तुम्हाला का रोग आला का तिकडे ध्ये द्यायला थोडा काय म्हणणं त्यांचं ऐकून घ्यायला इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारच्या अंगात असलं पाहिजे का पण लोकांनी सुद्धा उगच विनाकारण शक्ती पण व्हायला घालू नये आता शेतकऱ्याची लढाई मोठी उभा हो राहणारी उगाच उपोषण करा हे करा आता शक्ती व्हायला घालायला नाही पाहिजे एकजुटीनं शेतकऱ्यांना न्याय मिळत उगाच इकडे एक जण बसला आणि तिकडे दुसरा जण बसला आणि तिकडे तिसरा जण बसला हे करण्यापेक्षा सगळ्यांनी थांबलं पाहिजे आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नाही देणार पण नाही घेणार आम्ही आमच्यावर आम्हाला शक्ती आहे ना विश्वास त्यांनी दिवाळीपर्यंत नाही दिलं की, की राज्यात बैठक झाली सगळ्या शेतकऱ्यांची पण आधी बैठक झाली झाल्यावरच आपण तारीख डिक्लेअर करणार आहे कारण ये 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 ते येते येत नाही ते बघावं लागेल ना त्यातलं आपल्याला आपल्याकडे फक्त एकच गोष्ट आहे इमानदारी प्रामाणिकपणानं लढणार मॅनेज न होणार पण त्यातलं भाव वाढका सगळ्याचा कारण ही अंतिम लढा करायचा शेतकऱ्याचा टोकाचा मग शेतकऱ्या जर टोकाचा अंतिम लढा करायचा ठरला असेल पुन्हा पुन्हा शेतकऱ्याने आयुष्यभर आंदोलन उभ्याने करायची एकदाच उभं करायचा त्याचा तुकडाच पाडायचा जसं की मी मराठा आरक्षणाचा तुकडाच पाडला दोनच वर्षात तसा तुकडाच जर पाडायचा असेल आणि सुखी समाधानी शेतकरी करायचा असेल तर त्याच्यातले ज्ञानीसुद्धा येणं गरजेचं आहे त्या शेतकरी संघटनेनी जे आयुष्यभर कामं केले ते सुद्धा येणं गरजेचं आहे ते आल्यावर बैठक घेऊ आणि मग पुढची आंदोलनाची तारीख आपण डिक्लेअर करू त्यांनाही आपण बोलवणारे दिवाळी झाल्याच्या नंतर एक ठिकाण ठरवू त्या मैदानावरती महाराष्ट्रात जेवढ्या शेतकऱ्याच्या संघटना आहेत जेवढे अभ्यासक आहेत त्यांचे ज्यांना ज्यांना माहिती आहे भा मी भाव कसा द्यायचा कर्जमुक्ती कशी घ्यायची पीक विम्याचे पैसे कसे घ्यायचे नुकसान भरपाई कशी घ्यायची मालाला भाव भाजीपाल्याला भाव दुधाला भाव फळबागाला भाव कसे घ्यायचे या सगळ्या गोष्टीवरती ज्यावेळेस चर्चा होईल शेतीला नोकरीचा दर्जा कसा घ्यायचा आपण हे सगळ्या गोष्टी ज्यावेळेस चर्चा होते ना त्यावेळेस तारीख डिक्लेअर होईल पण अंतिम टोकाचा लढा असणार असा पुन्हा लढा देशानं बघितला नसेल शेतकऱ्याचा इतका निर्णायक लढा आणि यशस्वीपर धनगर समाजाकडे नेतृत्व दिलं पाहिजे ना कारण इकडे दुसरे स्वतःलाच विचार समजत येत ना जास्त धनगराला एड समजित येत ना ते त्यांना खूप अति हुशार शाणे समजित येते आली बाबा त्याला झोपी येईन का मग त्याला तर दुसऱ्याने कोणी उलशी कबी मोर्चा बी काढला तरी त्याला धेंडळी लागत त्याला दम नाही निघत दुसऱ्याचे हुशार नाही समजित धनगराचे मराठ्याचे बंजारा समाजाचे रजपतांचे काय काचे चंभार संभाराचे दलित मुस्लिमाचे सुतार लोहार कुंभार यांचे आपले <laughs> <laughs> आणखीन बऱ्याचशा तीनशे साडेतीनशे जाती आहेत त्याचा कहार समाज आहेच ना हे लोक हुशार नाहीत का तुम्ही हुशार आहेत का ही सवय असते लागलेली खोड असते ती काय मिळवतो मलाच दुसऱ्याला नको या उद्देशाच आहे आणि त्यांनी ना कोणाचं ऐकून ओबीसीचं नेतृत्व करण्यापेक्षा आणि त्या नादात पडण्यापेक्षा धनगर बांधवांना आपल्या जातीला आरक्षण कसं मिळवणं यासाठी ताकद लावावं लोक भरेवर घालते हरभऱ्या झाडावर चढित ओबीसीचे नेते व्हा आमक्याच वन तम केच ओबीसीचा के नेता नको कोणाचाच नको आपल्या जातीची आपण लढाई लढावी आणि त्या गोरगरीब धनगराच्या लेकराला आरक्षण मिळून द्यावं यासाठी ताकद खर्च करावा नेता बनण्यासाठी किंवा श्रेयवादाच्या लढाईसाठी धनगरांनी आपली ताकद वायाला घालू नये आणि विशेष करून परळीच्या टोळीचं ऐकून मराठीच्या विरोधात तर धनगरांनी अजिबात त्यांची ताकद वायाला घालू नाही नाही त्यांनी आतून ठरवून केले त्यांनी आतून ठरून केले की आम्ही सत्तेत येत आणि आम्ही सत्तेत असल्यामुळं आम्हाला डॅमेज करायचंय देवेंद्र फडणवीसांना तिथं एक अशी चर्चा मला ऐकायला मिळाली सांगू का तर ती खरी एका कुठे माहीत नाही तिची खात्री केल्याशिवाय आपल्यासारख्याने के बोलू नये पण त्याचा कुठं तरी फार्म हाऊसला का कुठं एक चर्चा झाली त्यांच्या त्यांच्यात आणि त्याच्यात तेव्हा असं ते म्हणला जणू आली बाबा ही माहिती आता खरी एका कुठे माहीत नाही पण अशी चर्चा आहे लोकात की मला त्यावेळेस अजित पवारने गुतीलं होतं असं त्याचं म्हणणं आहे त्या बैठकीत मानला जाऊन देऊ मला अजित पवारने ने गुतीलो त्यावेळेस आता संधी आहे आप आपल्याला सगळ्या ओबीसीच्या नेत्याला नेतृत्व काँग्रेस काँग्रेसकडे घ्या आम्ही सगळे जण जनता मागे राहतो आणि अजित पवारला डॅमेज करू म्हणजे माझा बदला पाहायला भरून निघल आणि फडणीची सुद्धा तुंबडी बंद होईल तुंबडी या शब्दाचा अर्थ मला नाही कळाला त्याची ते, सुद्धा बंद होईल पण आपला घाव ओबीसीचा कळून देऊ नका अशा स्वरूपाचा आपण चालू मी मुंड्याला सुद्धा याच्यात उठवलंय असं त्यांचं तिथं काहीतरी खाजगी चर्चा झाली आणि ही लोकांना चर्चा आहे काल नाशिकचे काही लोक आले होते ते सांगत होते हा तुम सगळे एक झाले आपण पाठपुरावा सगळ्यांनी करायचा कळू द्यायचं नाही म्हणजे माझाही पूर्वीचा बदला नाराजीचा निघत एक तीरमे दोन आणि फडणवीस हा आपल्या उबीशींसाठी जड आहे मग जर आपण आतून एक झालो तर आपली ओबीसीची सत्ता येऊ शकते पण हे बाहेर कळू देऊ नका मग आता ही खरी खोटी चर्चा माहीत नाही पण जर तपासाला लागले तर ते खरी निघू शकते कारण तितक्या आतल्या गाठीचा तेव्हा हाई आले बाबा कारण ज्या शरद पवार साहेबांनी त्याला मोठं केलं तो पक्ष मोडला त्यांनी ज्या शरद पवार साहेबांनी त्याच्या म्हणण्यावरती मराठ्यांचं आरक्षण त्यांना दिलं त्यांचा सुद्धा आमचं तर जाऊ द्या हो आम्ही आमचं तर मिळूच पण ज्या माणसानं दिलं शरद पवार साहेबांनी त्यांना त्यांचा तर उपकार त्यांनी ठेवायला पाहिजे होता त्यांचा नाही त्यान ठेवला त्यान। ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मोठं केलं त्या माणसाला बाळासाहेब ठाकरे साहेबांना त्या शिवसेना प्रमुखाला जेलमध्ये पाठवणारा एकमेव नासका आणि नालायक माणूस असेल तर छगन भुजबा ज्यांनी मोठं केलं त्याला सुद्धा खड्ड्यात घातलं आज अजित पवारांनी त्यांना मोठं केलं आज अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागलाय नसता परळीचं घरानं शक्यतो त्यांच्या विरोधात बोलत नव्हतं परळीचं घरानं अजित पवारांच्या विरोधात बोलत नव्हतं कारण परळीचं अर्ध घरानं संपलं होतं पवारांमुळं अर्ध मुंडेंचं घरानं परळीचं घरानं मोठं झालं ते सुद्धा या छगन भुजबळच्या षडयंत्रात सहभागी झालेत संपवण्याच्या त्यांना कारण यांना ज्यावेळेस कोणी मदतीचा हात देत नव्हतं त्यावेळेस त्यांनी दिला आता ह्या अलिबाबानं अजित पवारनी मोठं करून सुद्धा आज अजित पवार संपवनाचा घाट यांनी दोन तीन जणांनी मिळून आता आतून सुरू केलाय आणि बदला पण असा घ्यायचा की पूर्वी परळीचं पण आतून म्हणणे हे छगन भुजबळनी सांगितलं तुम्ही त्यांना की आमची सुद्धा दशा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा केली होती व एक दिवस देवेंद्र फडणवीस आता हिरलय खरं आहे बरं का पण आता ही लोकात चर्चा आहे मला माहीत एक दिवस देवेंद्र फडणवीस आमची ब्या ओळीत होता त्या फडणवीसच्या हाताखाली आता, आता आम्हाला आमची ही दशा मग ओबीसी ने आतून एक मोठं ट्रक्चर तयार करायचं का न कळता म्हणजे इतका मोठा गेम प्लॅन षडयंत्राचा यांनी तयार केला शिल्लोका चर्चा पण यांना माहितच नाही तू आतापर्यंत छगन भुजबळ शरद पवार साहेबांच्या डोक्यात दगड घातला झोपित तू शिवसेना प्रमुखांच्या डोक्यात दगड घातला झोपित तू अजितदासाच्या डोक्यात घातला आता फडणवीस साहेबांच्या घालणार पण ते देवेंद्र फोडूनशी हा त्यो इतकी लांब गाडीत खोटा घालीन थो ना हा तर खोटा खूप साजरा आहे थोडा हा आणखीन थोडं दिवसाने सांग ना अनुभव काय <laughs> हा मी बद्दल सांगितलं मी फक्त बद्दल सांगितलं आत्मविश्वास नाही सांगितला कारण मी खुटे ठोकणाऱ्याच उपटिणार आहे पण जो माणसावर माया केली किंवा ज्या माणसावरती आपण राजकीय अस्तित्व संपलेलं निर्माण त्याला पुन्हा करून दिलं म्हणजेच भुजबळचं फडणवीसांनी अस्तित्व उभा करून दिलं आणि ज्यांनी आपलं अस्तित्वच उभा केलं अस्तित्व उभा करणारा जर संपवण्याचा घाट घातला तर मागच्या थोड्या अनुभव येत फडणवीस त्याचं काळ करतो म्हणून सांगितलं की फडवीस इतकी लांबी घाली की हे जण दीडशे जण एकत्र जरी आली तरी ती उपसायची नाही पण याच्यातून ही मिडियाची बाईट समजू नये याच्यातून आमच्या शिंदे साहेबांनी व्हावं याच्यातून दादांनी सावध व्हावं आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी खरंच सावधावं की नुसती मीडियाची बाईट समजू नये हे आत्मघातकी हायत हे डाव रचू शकते येतं शांत नाही देऊ तेव कसा आहे जत्रातला इसतूही देऊ जत्रातला इसतू देऊ हळूच पोळू देऊ आणि सगळ्या जातीला पोळ याच्या अगोदरची एक तुम्ही सहा महिने जाऊन बघा परळीच्या घराण्याविषयी त्याचं काय मत होत किती वाईट होत आज त्याचं धनगरांच्या नेत्याविषयी किती वाईट मत आहे बघा आज त्याचं बंजारा समाजाविषयी किती वाईट मत हे भागातून धनगरांना इष्टीतून आरक्षण देण्याबद्दल एक शब्द काढत नाही तो हे सत्य आहे कारण तेव्हा कळून देत नाही पोळाले आणि इसतू मात्र त्य टाक म्हणून आमच्या शिंदे साहेबांना दादांना आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी थोडं सावध होणं गरजेचं आहे याला बाईट नाही हा माणूस थांबवणं खूप गरजेचं आहे नसता हा माणूस जातीवादाच्या दंगली शंभर टक्के लावू शकतो नाही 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 आम्ही काही नाही देणार आता उत्तर हिंडून देते काढून द्यायची मोर्चे काढून देणार सरकार काय काढून मोर्चे काढे एक दिवस आढळतील बोंबलतेन घरी कारण ते काँग्रेसचा मोर्चा आहे ओबीसी मोर्चा आहे खाली ओबीसी मोर्चा नाही ते काँग्रेसचा मोर्चा आहे कारण ते काँग्रेस संपलंय तुम्ही राहुल गांधींना लाल्या म्हणाले म्हणून बऱ्याच जणांच्या भावना दुखावल्या <laughs> <चपा दिगारे। laughs> कोणाच्या मत असं आहे की तुमच्यावर कारवाई करण्यात यावी काय करतो कारवाई मग काय करतो कारवाई काय <laughs> काढी तुकडे काय कारवाई करतो लाल्या म्हणजे काय इकडे येऊन हे बोलतो जमता हो हो का कुणी उभा केलं काँग्रेस मराठ्यांनी उभा केलं का कोण आहे कारवाई कारवाईवाला कोणावर कोणासाठी बोलावं अरे ज्याला कशाचं काय पिकाचं काय येतं हेच माहीत नाही एकदा ते जालनाला का का वालतं तुम्ही चाळीस शेचाळीस वर्षापूर्वी काहीतरी आणि जालन्यात रॅली सुरू होती आणि त्या रॅलीत तिथं गुळाच्या ढेपी आणि त्या गुळाच्या ढेपीत बघितल्यावर ते म्हणले ती दो खाली उतरून हे कोणाच्या झाड आले कोणत्या झाड येतं गुळाचे ढेपी झाड आलीच असतात काय आणि त्यांची बाजू घेता का तुम्ही काय चुकीचं बोललो आम्ही काँग्रेस मराठ्यांनी उभा केलं मरणाचे खासदार निवडून दिले आणि आज ते काँग्रेस आमच्या विरोधात बोलायला लागले जे आर रद्द करा म्हणून आणि मना कारवाई करणार काय कारवाई करतो रे कारवाई केल्यावर तो धुरास तुमचा मग सरपंच होत नसतो तुमचा आणि मराठ्यांनी मग असले पक्ष वाढूवी का मराठा हो स्वाभिमानी बना कडवट कट्टर बना शेतात काम करायचं कचाकच का पैसा कमायचा कोणाच्या दारात झोकायला जायची गरज नाही कोणाला काम मागायला जायची गरज नाही काय वाकायचं नाही कोणापुढे निवडून यायचं काही गरज नाही असले जर पक्ष असतील नाही काँग्रेस सारखे आणि हे जर आपल्यावर बोलून कारवाई यांनी ते कोण कारवाई करायचं म्हणतो ना त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे कोणावर त्या हो? वळंटीवार साहेब की तू ज्या रद्द कर म्हणू शकत नाही कारण कोणाला रद्द कर म्हणण्याचा गरीब जातीचा अधिकार नाहीये तिकडे ना जरा तिकडे ताकद दाखव ना त्याला म्हणा बोलू नको तुला काय करायचं आमची मागणी झाली सुरुवात हो सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णवचा चा ज्या रद्द करा कस काय रद्द होत नाहीत बघतो आम्ही बी नाही बंदच करते गेल्या वर्षी ते आनंदाचा शिरा होता ते कुंकड गेला गण ते भोंगेन खाल्लेल दाळण तिन ते बंद झालं ते लिहायचे ते वंगन असल्यासारखं ते बी नाही का हे बघा आमच्या लेकरा बाळांना कुठेतरी सोयाबीन बाजरी गहू विकून कापूस शिकून आता गोड दिवाळी करायची होती दोन घास गोड खायचे होते आमच्या संसारास उद्ध्वस्त झाले आम्ही दिवाळीपर्यंत वाट बघणार शेतकरी राज्यातले पुरे एक शेत शेत जात हित खड्ड्यात गेली शेतकरी म्हणून आपले शेतकऱ्याची जात म्हणून शेतकरी आपला बाप म्हणून सगळे एका जागेवर येणार अशी येऊ शक्ती नेत्यालाच महाराष्ट्रात राहता येणार नाही शेतकऱ्याच्या पदरात न्याय टाकणार म्हणजे टाकणार चॅलेंज सांगतो न्यास टाकणार शेतकऱ्याचा पात्र धन्यवाद